नमस्कार, मी Dipali Kulkarni माझ्या Dipaz-Creation या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. काल मला प्रतिकुंभ मेळ्याला जायचा योग आला आणि त्याच्यासाठी ड्रेस कोड होता ऑरेंज येल्लो साडी. डेफिनेटली साडीवरती मॅचिंग होणारे jwellery पण तर आपण बघत असतो. गोल्डन किंवा डायमंडची jwellery त्याच्यावर सूट झाली नसती, म्हणून काय बनवू मला कळलं नाही. आणि मी घरातली जी तुळशीची माळ होती ती घेतली आणि त्यानंतर रेडीमेड मिळणारी रिंग्स घेतले आणि त्याच्यापासून हे तुळशीच्या माळेच्या माळेच्या मण्यांचे हे कानातले बनवले. हे कानातले झटपट होणारे आणि स्वस्तात मस्त असे कानातले आहेत. जर तुम्हाला ते आवडले तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला विसरू नका. हे बघा, आता मी तुळशीची जी माळ होती ज्याच्यात मेरूमणी नव्हता, जपमाळ ज्याला आपण म्हणतो, ती माळ घेतली आणि त्याच्यात एक गोल्डन आणि एक तुळशीच्या माळेचा मणी असं करून ह्या रिंगमध्ये ॲड केलेत आणि दोन मिनटात माझी तुळशीच्या माळेचे जे कानातले आहेत ते तयार झाले आहेत. बघा, ते कानातले बनवून हे असे दिसत आहेत. तुम्हाला जर हे कानातले आवडले असतील आणि तुम्हालाही असे घालायचे असतील तर तुम्ही नक्की बनवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.